अ, काल उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात अ, खीरगंगा नदीला जो फ्लड आलेला आहे आणि लँडस्लाईड झाले, त्याच्यामध्ये अ, अशी न्यूज आली की आपली अकरा पर्यटक आहेत. आणि सुरुवातीला जो व्हिडिओ व्हायरल झाला अ, इथल्या सचिन पत्तेवार नामक अ, जे आपले गृहस्थ आहेत, तर त्यांच्याशी आमचं बोलणंही झालं आहे आणि असं निदर्शनास आलेलं आहे की ते दीडशे किलोमीटरवर त्या घटनेपासून दूर आहेत, अ, सर्व सुखरूप आहेत आणि अ, कुठली अडचण नाही आहे आणि त्यांचं येण्याचंही प्लॅनिंग झालेलं आहे. अ, त्यामुळं कुठलाही पॅनिक होऊ नये किंवा अ, त्यांच्या नागरिक अ, नातेवाईकांनी घाबरून जाऊ नये असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. त्यामुळे अशी कुठलीही अडचण नाही आहे आणि आम्ही आमचा आपत्ती व्यवस्थापनाचा नंबरही जाहीर केला आहे. इतर कुठले नागरिक जर असतील तर त्यांनी त्वरित आमच्याशी संपर्क साधावा. आत्तापर्यंत आम्ही डेली अपडेट घेतोय. आमचा D D M O cell आहे, त्यांच्याशी रेग्युलर टचमध्ये आहे. कुठली अडचण नाही. Thank you.